नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे साहित्य संवाद या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. गाडगेबाबांच्या चरित्रमालेतील दुसऱ्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण बघितलंय गाडगेबाबांचा जन्म आणि गाडगेबाबांच्या अर्थात डेबूच्या वयाच्या आठव्या वर्षी वडील झिंगारजी यांचा व्यसनाधीनतेमुळे झालेला मृत्यू, झिंगारजीचा झालेला मृत्यू आणि त्यामुळे जानोरकरांच्या, डेबूच्या, सखुबाईच्या कुटुंबावर आलेली आपत्ती, कोसळलेलं संकट आणि या संकटामुळे अस्ताव्यस्त विखरत असताना सखुबाई आपल्या भावाकडे दापुऱ्याला चंद्रभान कोळसेकर या भावाकडे ती जाते आहे. डेबू सोबत आहेच आणि अशा पद्धतीने डेबूच्या वयाच्या आठव्या वर्षीच डेबू दापुरीला आपल्या मामाकडे जातो आहे आणि एका पराश्रितासारखं जीवन त्या ठिकाणी डेबूचं सुरू होतो आहे. डेबूच्या आयुष्यात सुख सुरू झालंय का? डेबूच्या आयुष्यात सुखाचे, आनंदाचे, समाधानाचे दिवस आले का? पाहूया मित्रांनो. खरं म्हणजे चंद्रभानजी कोळसेकर हे खरे श्रीमंतच होते. घरी बावन्न छप्पन्न एकर जमीन आणि एकोणीसव्या शतकामध्ये छप्पन्न एकर जमीन असणं म्हणजे फार मोठी गोष्ट. पण चंद्रभानजींच्या व्यसनाधीनतेमुळे आणि फारसा व्यवहार न कळाल्यामुळे मूर्तिजापूरच्या तिडके नावाच्या सावकाराकडे त्यांची जमीन गहाण पडली आणि तिथूनच मग चंद्रभानजींच्या वाईट दिवसाला सुरुवात झाली. नुकतेच गाडगेबाबा डेबू तिथे गेले होते आणि डेबू मग त्या ठिकाणी मामाच्या शेतामध्ये जायचे, मामाच्या शे-, घरचे गुरेढोरे तिथे जंगलामध्ये चारायचे आणि मग जंगलामध्ये जात असताना अनेक सोबती त्यांच्या सोबत राहायचे, अनेक जाती धर्माचे सोबती ते सोबत राहायचे. मग विटीदांडू खेळणं, आट्यापाट्या खेळणं, तिथे वाळवंटामध्ये कुस्त्या खेळणं हे डेबूचे लहानपणचे कार्यक्रम. आणि अशामध्येच डेबू मोठा झाला. याही ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट की अनेक जाती धर्माचे मित्र एकत्र तिथे जेवायला बसायचे. याच्या डब्यातलं याला दे, त्याच्या डब्यातलं त्याला दे, अशा पद्धतीने एकत्र सहभोजन, वनभोजनाचा ते आनंद घ्यायचे.
जातीप्रथा त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. खरं म्हणजे जातीभेदाने, अस्पृश्यतेने समाजाला पोखरलेलं होतं. प्रत्येकाच्या मनामध्ये माणसांपेक्षा जात अधिक महत्वाची वाटत होती. माणसाची किंमतच जातीवरून ठरवल्या जात होती आणि काही जातींना अत्यंत हलक्या प्रकारचं मान दिला जात होता. नव्हे तो अपमानाचंच जगणं ती जात जगत होती. अशाच महारमांगांच्या जातीमधले काही मित्र सहभोजनामध्ये सामील व्हायचे. ही गोष्ट मामाला कळली. मामा मात्र त्या काळामधले तेव्हाचे सनातनी अशा पद्धतीचे विचाराचे. मामाला प्रचंड राग आला आणि अशा पद्धतीने एकत्र जेवायचं नाही म्हणून त्या रागाच्या भरात डेबूला एक कानशिलात मारली. पण डेबूवर त्याचा असर झाला नाही. डेबू मात्र तरीही अशाच अनेक लोकांना एकत्र येऊन जेवण करायचा. पुढे तर दापुऱ्याला शिवलिंगाच्या यात्रेमध्ये त्याने महारमांगाच्या लोकांनाही यात्रेमध्ये निमंत्रण दिलं जेवायचं. गावच्या लोकांना हा निर्णय पटला नाही, त्याने त्यांनी विरोध केला, पण डेबू मात्र मागे सरला नाही. सामाजिक समतेची मुहूर्तमेढ डेबूने म्हणजेच गाडगेबाबांनी अशा पद्धतीने बालपणीच रोवलेली दिसते. किंबहुना असंही म्हणता येते की गाडगेबाबांचे हे बालपणीचे वर्तन, बालपणीचे संस्कार पुढे जाऊन समता व्यक्त करण्यामध्ये, समता पसरवण्यामध्ये, समता सांगण्यामध्ये हे बालपणीचे संस्कार डेबूंना, गाडगेबाबांना सहाय्यभूत ठरले असंही म्हणता येते. दुसराही संस्कार याच वयामध्ये, या जीवन प्रवासामध्ये त्यांना आलेला आहे मित्रांनो. गाडगेबाबा जेव्हा, अर्थात डेबू डेबू जेव्हा गुरं गुरढोरं चारायला जायचे तेव्हा मात्र तिथे भजन म्हणायचे. त्यांच्यावर तुकारामाचा आणि कबीराचा प्रचंड प्रभाव होता. त्यांचा आवाज फार मात्र फार छान होता. ते भजन म्हणायचे, अनेक मुलं राहायचे आणि मग कुणीतरी दगडच घ्यायचे आणि दगडाचे त्यांचे टाळ व्हायचे. पाणी भरून नेलेली ती तेलाची डबकी राहायची, ती डबकीच त्यांचं डफडं व्हायची. आणि अशा पद्धतीने देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला जंगलामध्येच भजन सुरू व्हायचं. गाडगेबाबांनी उभा आयुष्यभर गावागावामध्ये भजनं केलीत, कीर्तनं केलीत. या कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृत केला. हे जागृतीचं प्रतिबिंब, जागृतीची रुजन, रोपण या बालवयामध्ये असं आपल्याला दिसते. आणखी एक गाडगेबाबांचा शोध सांगायला हरकत नाही मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने विदर्भामध्ये जे तुंतुन हे वाद्य दिसतंय, ज्याला अलीकडे आपण चोंडकं असं म्हणतो, त्या चोंडक्याचा शोध कोणी लावलाय तर गाडगेबाबांनी लावलाय. ज्या पद्धतीने सावतामाळी म्हणतो की कांदा मुळा भाजी अवघा अवघी विठाई माझी. म्हणजे विठ्ठलाला पाहायला पंढरपूरला जाऊ शकत नाही, म्हणून हेच शेतीच कांदा मुळा भाजी हीच, यामध्येच तो विठ्ठल पाहतो. त्या पद्धतीनेच देवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि म्हणून मग गाडगेबाबांनी त्या दगडांनाच टाळ बनवलं, त्या डबकीलाच ढोलकं बनवलंय आणि तिथेच त्यांनी तुंतुनं बनवलंय आणि गाडगेबाबांचं भजन सुरू झालंय. अशा पद्धतीने गाडगेबाबांचा हा प्रवास आपल्याला इथे दिसतो आहे. पण हे करत असतानाच त्यांच्यावर संकटांची मालिका येऊ पाहत होती. किती आणि कोणते संकट याचा अंदाज येत नव्हता. मामाची जमीन तिडके नावाचे सावकार आपल्या घशामध्ये कोंबत होते. मामा इकडे झुरत होते, मामा इकडे मरत होते. आणि असं करता करता ही गोष्ट गाडगेबाबांना कळली, डेबूजीला कळली आणि डेबूजीने सावकारांविरुद्ध संघर्ष करण्याचं ठरवलं. पण तोपर्यंत मात्र आपली बावन्न एकर शेती सावकाराच्या घशात जाणार या भीतीने, या काळजीने चंद्रभानजी कोळशेकर अर्थात मामाचा मृत्यू झाला आणि पुन्हा एकदा आश्रय मिळालेला डेबू निराश्रित झाला. पण मात्र डेबूला आता समज आली होती. गाडगेबाबांना आता समज आली होती. गाडगेबाबा कोणत्याही शाळेमध्ये गेले नसले तरी गाडगेबाबांची निरीक्षण क्षमती क्षमता प्रचंड होती. गाडगेबाबांचा समाजाचा अभ्यास, समाजाचं आकलन अत्यंत सूक्ष्म होतं आणि म्हणून समाजातील माणसं कशी आहेत हे त्यांनी ओळखलं होतंय. आणि म्हणून मग आपल्या मामावर अन्याय होतो आहे, आपल्या मामाने कितीतरी वेळ पैसे दिले, आपण पैसे दिले, उभं पीक सावकाराच्या घशात घालायचे मामा, तरीही असं कसं कर्ज फिटलं नाही याचा विचार केला, सत्सद विवेक बुद्धीने विचार केला आणि मग या विचारांती सावकाराशी संघर्ष करण्याचा निर्णय घेतला आणि इथून संघर्षाचा सुरुवात झाली. आणि या संघर्षामध्ये, पहिल्याच संघर्षामध्ये गाडगेबाबा जिंकले, सावकार हरले. शेवटी सावकाराने पंधरा एकर जमीन गाडगेबाबाला दिली आणि त्या पंधरा एकराच्या जमिनीवर गाडगेबाबा आपली गुजराण करू लागले. बालपणामधला एक दुसरा एक गाडगेबाबांना अपमानित करणारा आपण एक अनुभव पाहिला पाहिजे. हे अनुभव का महत्वाचे की गाडगेबाबा यासाठी की गाडगेबाबा अशाच अनुभवातून, अशाच घटना प्रसंगातून, अशाच कठीण आणि संघर्षाच्या काळामधून, प्रसंगांमधून कालचा गाडगे डेबू उद्या जाऊन गाडगेबाबा झालेला आहे. मित्रांनो, माणसाला मोठं जे बनवतं ते अनुभव बनवत असतात आणि हे अनुभवच, अनुभवांची प्रचंड शिदोरी बालपणापासून, संकटांची प्रचंड मालिका बालपणापासूनच गाडगेबाबांवर आली आणि म्हणूनच या भट्टीमध्ये ज्या पद्धतीने ताऊन सुलाखून निघावं त्या पद्धतीने गाडगेबाबा निघाले आहेत. डेबूचे गाडगेबाबा हे असे होत गेलेले आहेत. लहानपणीच एका शेटजीकडे गाडगेबाबा गेले असताना शेटजीचा मुलगा टरबुजाची फोड खात होता.
टरबूज खाता खाता ती फोड खाली पडली. शेठजी म्हणाला, खालची खायची नाही. आपल्या मुलाला तो म्हणाला की खालची फोड खायची नाही, पण त्याच वेळेस म्हणाला, डेबू ही फोड खा. डेबूला तो अपमान वाटला. तोही मुलगा, आपणही मुलगा, तोही माणूस, आपणही माणूस, पण मात्र इथले माणसं माणसां माणसांमध्ये कसा भेदभाव करतात, एकाला सन्मान देतात तर त्याच वेळेस दुसऱ्याचा अपमान करतात. ही अपमानाची जाणीव डेबूला बालवयात झाली आणि म्हणून उभा आयुष्यभर गाडगेबाबांनी सर्वांनाच सन्मान देण्याचा प्रयत्न केला. नव्हे, एवढा सन्मान देण्याचा प्रयत्न केला की देवळीचा देव मेला अंतरीचा जागवारे, हा तुकारामाचा संदेश गाडगेबाबांनी जनमानसांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे सगळे घटना प्रसंग गाडगेबाबांना अर्थात डेबूला गाडगेबाबा होण्यात सहाय्यभूत ठरले. आपण तिसऱ्या भागामध्ये गाडगेबाबांचा विवाह आणि तिथून आणखी त्यांचा प्रवास पाहूया. धन्यवाद.